नमस्कार मंडळी, मी आहे Kiran Hatkar. आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर मी आज खूप दिवसांनी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. जसं की तुम्ही माझ्या चॅनलवरती बघताय, खूप सारे शॉर्ट्स व्हिडिओ तुम्हाला भेटतील मोटिवेशनचे आणि ते तुम्ही नक्की पहा. पाहिले नसेल तर नक्की पाहून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तर आजचा माझा हा व्हिडिओ टाकण्याचं कारण आहे आपलं, जसं की आताची आपली सगळ्यात फेवरेट झालेली आहे ती म्हणजे हाऊस क्वीन धनश्रीताई. तर तिने काही दिवसापूर्वी म्हणजे उखाण्यांचं एक कॉम्पिटिशन घेतली होती तिने, तर त्यामध्ये मी विनर झाले होते. मी इथे तुम्हाला दाखवते चॅ माझ्या चॅनलवरती बाजूला. तर मी त्याच्यामध्ये विनर झाले होते आणि सिरियसली सांगू तुम्हाला, मी खरंच खूप आनंदी होते त्या दिवशी. अक्षरशः मी जेव्हा मला समजलं होतं, तिने माझं नाव घेतलं होतं की Kiran Hatkar म्हणून, आणि तो उखाणा तुम्ही नक्की बघा तिच्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो उखाणा नक्की बघा. अक्षरशः मला हसायला येत होता तो उखाणा मी जेव्हा तिथे टाईप करत होते तेव्हा. तर जसं की तिने सांगितलं होतं की ती वाण पाठवणार आहे, तर ते माझ्याकडे आलेलं आहे आणि मी हे तुम्हाला आता ओपन करून दाखवते. तर हे आहे ते गिफ्ट. हे बघा, छान आहे, मस्त पॅकिंग वगैरे मस्त आली आहे. पोटली, हे बॅग तर एकदम छान आहे, सुंदर. Thank you धनुताई. आणि त्यामध्ये हे पाठवलेलं आहे एक आपण केसांना लावतो तो ब्रॉच आहे. एक मिनिट, आणि एक फूल आलेलं आहे. क्यूट आहे ना, छान सुंदर आहे. आपण आंबोड्याला वगैरे मस्त लावू शकतो असं. Thank you धनुताई तुम्हाला हे गिफ्ट वाण पाठवल्याबद्दल. आणि तुझी अशीच प्रगती दिवसेंदिवस होत राहावी आणि तुझा साड्यांचा बिझनेसही खूप छानरित्या चालू देत ही स्वामीचरणी माझी प्रार्थना राहील. आणि तुमच्यासाठी मी असेच व्हिडिओ घेऊन येतच राहणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.